नमस्कार मित्र हो, The Politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, बिहारमधील निवडणुकांचा निकाल हा आपल्याला ऐतिहासिक वाटतो आहे, कारण यामध्ये मोदी फॅक्टर चालला का का नितीश कुमार फॅक्टर चालला? नितीश कुमारांचं तरी वाटचाल आपण पाहिलेली आहे. पलटूराम ते सुशासन बाबू ही वाटचाल कशा पद्धतीची आहे? म्हणजे एका मोठ्या जनसमुदायाचा पाठिंबा नाही, पक्ष संघटना ही तितकीशी मजबूत नाही, तरीही नितीश कुमार गेली दोन दशकं बिहारच्या राजकारणात केंद्रस्थानी आहेत. अलीकडं त्यांच्या तब्येतीच्या तक्रारी वाढलेल्या आहेत. नितीश बाबूंचे राजकारण संपले असे राजकीय विश्लेषक यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये वर्णन करत होते. मात्र चौऱ्याहत्तर वर्षीय या नेत्याने बिहारमधील दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीत पुन्हा एकदा करिश्मा दाखवून दिला. सुशासन बाबू ही त्यांची प्रतिमा समर्थकांनी निर्माण केली. त्याचबरोबर वारंवार राजकीय भूमिका बदलण्याने पलटूराम अशी टीकाही त्यांच्यावर होते. ते काही असले तरी कल्याणकारी योजनांच्या आधारे राज्यातील महिला मतदारांचा ठसा, ठाम विश्वास नितीश कुमार यांनी यांच्या संयुक्त जनता दल हा पक्ष या नव्या विधानसभेत त्रेचाळीसवरून पंच्याऐंशी जागावर झेप घेऊ शकला. आणि मग पलटूराम का सुशासन बाबू हे आपल्याला तपासून पाहायचं आहे. पक्के सामाजिक समीकरण जर आपण लक्षात घेतलं, बिहारमध्ये सर्वाधिक काळ मुख्यमंत्रीपद भूषविलेले नितीश कुमार हे लोकनायक जयप्रकाश नारायण यांच्या आंदोलनातून पुढे आलेले नेते आहेत. राज्यात केवळ चार टक्के असलेल्या कुर्मी समुदायातून ते येतात. मात्र आजच्या घडीला राज्यातील अतिमागास, महादलित तसेच महिला यांचा पाठिंबा नितीश कुमार यांना असल्याचे निवडणूक निकालातून सिद्ध झालेलं आहे. अगदी मुस्लिम समुदायातून एन डी एला काही प्रमाणात जी मते मिळाली ती नितीश कुमार यांच्यामुळेच. यंदाच्या निवडणुकीत संयुक्त जनता दलाला एकोणीस पॉईंट पंचवीस टक्के इतकी मते मिळालेली आहेत. गेल्या निवडणुकीच्या तुलनेत ती तीन टक्के अधिक आहेत. भाजपची एक टक्का मते वाढलेली आहेत, तर अन्य पक्षाची तशीच राहिलेली आहे स्थिती. अगदी राष्ट्रीय जनता दल गेल्या वेळेच्या पंच्याहत्तर जागांवरून पंचवीसपर्यंत घसरलेला आहे, तरी त्याची मतसंख्या जी आहे, टक्केवारी जी आहे ती कायम आहे. मत टक्केवारी ही कायम आहेत. म्हणजे एकीकडं एन डी एकडे चिराग पासवान आणि उपेंद्र कुशवाहा तसेच जीतन राम मांझी यांची एकत्रित पाच टक्के मते अधिक आली. त्यामुळं हा विजय मोठा दिसतो. नितीश कुमार यांनी राज्यभर चौऱ्याऐंशी प्रचार सभा घेतलेल्या आहेत, त्यातून त्यांची प्रकृती उत्तम नाही या आरोपांना आपोआप उत्तर मिळालेलं आहे. पंतप्रधान पदाचे प्रबळ दावेदार म्हणून मानले जात होते. विरोधकांच्या इंडिया आघाडीसाठी त्यांनी पुढाकार घेतला, मात्र तेथे नेतृत्वाच्या मुद्द्यानंतर पुन्हा त्यांनी भाजपबरोबर जाणं पसंत केलं. त्यातून त्यांच्यावर टीका झाली पलटूराम म्हणून, मात्र मतदारांमधील त्यांच्याबाबतचा विश्वास कमी झाला नाही, हे विशेष आहे. राज्यात दोन हजार पाचमध्ये प्रथमच त्यांच्याकडे मुख्यमंत्री म्हणून सूत्र आली. आज राज्यभरात रस्त्याचे उत्तम जाळे हे त्यांच्या सुशासनाचं उदाहरण आहे. विरोधक देखील याबाबत टीका करू शकत नाहीत. अशा पद्धतीचं कायद्याचं राज्य त्यांनी जंगलराज असणाऱ्या बिहारमध्ये निर्माण केल्याचं बोलल्या जाते आहे. विकास योजनेची जत्री, विद्यार्थी विद्यार्थिनींना सायकल वाटप, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांना पन्नास टक्के राखीव जागा, एकशे पंचवीस युनिटपर्यंत मोफत वीज, तसेच देशभर चर्चेत असलेली मुख्यमंत्री महिला रोजगार योजना या अंतर्गत बँक खात्यात दहा हजार रुपये जमा करण्यात आले. राज्यातील दीड कोटी महिलांना याचा लाभ झाला. या मुद्द्यांवर नितीश कुमार यांनी विरोधकांना शह दिला. राष्ट्रीय जनता दलाचे नेते तेजस्वी यादव यांनी घरटी एकाला सरकारी नोकरी देण्याचे आश्वासन दिले. घरातील प्रत्येकाला नोकरी, एकाला तरी नोकरी देण्याचं आश्वासन दिलं. राज्यात अडीच कोटी कुटुंबीय आहेत. सध्या बिहारमध्ये वीस लाख सरकारी कर्मचारी आहेत. थोडक्यात अडीच कोटी सरकारी नोकऱ्या अशक्य असल्याची भावना मतदारांची झाली. त्यापेक्षा नितीश कुमार यांनी कल्याणकारी योजनांची थेट अंमलबजावणी केली. विरोधकांनी कितीही मोठी आश्वासने दिली तरी नितीश कुमार यांच्यावरील विश्वास दृढ झाला, हे अधिक महत्त्वाचं आहे. विश्वास लोकशाहीमध्ये महत्त्वाचा ठरत असतो. त्यातच राज्यात पुरुषांपेक्षा महिलांचं साडेआठ टक्के मतदान अधिक झालं. ही वाढही एन डी एच्या पथ्यावर पडली आणि बिहारमधले सगळे एक्झिट पोल बाद ठरले आणि जंगलराजचा जो मुद्दा आहे तो ऐरणीवर होता. राष्ट्रीय जनता दलाचे सर्वेसर्वा लालू प्रसाद यादव यांच्याकडे मुख्यमंत्री म्हणून नंतर अप्रत्यक्षपणे अशी नव्वद ते दोन हजार पाच अशी पंधरा वर्ष राज्याची सूत्र होती. या काळात कायदा आणि सुव्यवस्थेचं राज्य नव्हे असा आरोप विरोधक वारंवार करतात. त्याचा परिणाम अजूनही काही प्रमाणात मतदारांवर आहे. युवा मतदार तेजस्वी यादव यांच्याकडे असला तरी पन्नासी नंतरचा यादव मुस्लिम वगळता अन्य समुदायातील मोठे घटक राष्ट्रीय जनता दलाच्या विरोधात आहेत. तेजस्वी यादव यांना या प्रतिमेला छेद देता आलं नाही. नितीश कुमार यांनी दोन हजार पाचमध्ये सत्तेत आल्यावर प्रथम कायदा सुव्यवस्था सुधारली, रस्ते बांधले, सरकारी आरोग्य सेवेकडे लक्ष दिले. मुलांच्या शिक्षणातील गळतीचं प्रमाण दोन हजार पाचमध्ये दहा टक्क्यावर होतं, ते आता दीड टक्के इतकं आहे. राज्यातील सर्व अडतीस जिल्ह्यामध्ये एक अभियांत्रिकी महाविद्यालय सुरू करण्यात आला. वृद्ध आणि निराधार महिलांचे निवृत्ती वेतन चारशेवरून एक हजार केलं गेलेलं आहे. ही सुद्धा विशेष सुधारणा आहे. यातून एक भक्कम अशी मतपेटी निर्माण होऊन ती नितीश कुमार यांच्या पाठीशी उभी राहिली. त्यामुळं वीस वर्षाच्या राजवटीनंतरही मतदारांमध्ये प्रचारात काही प्रमाणात नाराजी जरूर होती, पण सरकारविरोधी रोष निर्माण झाला नाही. कारण काही त्रुटी असतील तर नितीश कुमार दूर करतील असा विश्वास त्यांच्यात होता. त्यातूनच लालू प्रसाद यांच्या काळातील राजवटीचा मुद्दा आजही प्रभावी ठरतो. पुढं काय म्हणजे केंद्र आणि बिहारमधील राजकीय स्थिती पाहता भाजप आणि जनता दलाची एकमेकांना गरज आहे. सत्ताधारी गटातून या युतीचा उल्लेख निमो असा केला जातो. नितीश कुमार आणि मोदी या अर्थाने निमो, नी म्हणजे नितीश कुमार आणि मो म्हणजे मोदी या जोडीच्या लोकप्रियतेमुळे बिहारमध्ये मोठा विजय मिळाला. विधानसभेत भाजप मोठा पक्ष असला तरी नितीश कुमार यांच्याखेरीज त्यांना राज्यात सत्ता मिळणार नाही. नितीश कुमार यांनाही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची लोकप्रियता आणि केंद्र सरकारच्या मदतीची आवश्यकता आहे. त्यामुळे नितीश कुमार पुन्हा विरोधकांकडे जातील असे दिसत नाही. भाजपही त्यांना तूर्त दुखावणार नाही. संयुक्त जनता दल दलात नितीश कुमार यांच्या तोलामोलाचा नेता आज दिसत नाही. केंद्रात किंवा राज्यात त्यांच्या पक्षाचे जे मंत्री आहेत ते स्थानिक पातळीवरील नेते आहेत. त्यातील काही समाजवादी चळवळीतून जरूर आलेले आहेत, मात्र त्यांना तितके वलय नाही. प्रदीर्घ काळ सत्तेत राहिल्याने जनतेचे जीवनमान जरूर उंचावलेलं आहे, मात्र औद्योगिकरण किंवा शहरीकरण राज्यात फारसं झालेलं नाही. आजही पूर्ण शहरीकरण, पूर्ण शहरी म्हणावेसे असे दोनशे त्रेचाळीसपैकी केवळ दहा विधानसभा मतदारसंघ आहेत. राज्यात मोठ्या प्रमाणात उद्योगधंदे आणण्याचे आव्हान नितीश कुमार यांच्यापुढे आहे. मुख्यमंत्री म्हणून दहाव्या वेळी शपथ घेतल्यानंतर त्यांच्यापुढे हे आव्हान असतील. पलटू बाबू ते सुशासन बाबू, आणि मग जनतेने त्यांच्या ते सुशासन बाबूवर लक्ष केंद्रित केलेलं आहे आणि हा विश्वास या निवडणुकीच्या विजयामागचा आहे. तो किती खरा किती खोटा हे आपल्याला तपासून पाहावं लागेल. आणि जनता कशा पद्धतीने, म्हणजे तेजस्वी यादवनी जी आश्वासनं दिली ती आश्वासनं कशी अशक्य कोटीतली होती आणि नितीश कुमारनी काय करून दाखवला. आणि दहा हजार रुपये जर महिलांच्या अकाउंटवर जमा होत असतील म्हणजे सरकारच्या तिजोरीतून पैसे वाटप, म्हणजे पैसा हा घटक निवडणुकांमध्ये अधिक महत्त्वाचा ठरतो आहे. निवडणुका ह्या पैसा केंद्रित होत आहेत. मित्र हो, आपल्याला काय वाटतंय आपण कॉमेंट करून कळवावं. या.